सामाजिक दातृत्वाची भावना जपून निलंगा तालुक्यातील होसूर येथील बिरादार कुटुंबियांनी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप केले. ऐन उमेदीच्या तरुण वयात अकस्मात मृत्यू पावलेल्या कैलासवासी सुशांत विद्यमान बिरादार, राहणार होसूर यांच्या स्मरणार्थ त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने निलंगा येथील श्रमिक विकास संस्था संचलित वेणुताई यशवंतराव चव्हाण प्राथमिक आश्रमशाळेतील निवासी अनिवासी तीनशे विद्यार्थ्यांना केळी, चिक्कू व बिस्किटचे वाटप करून सामाजिक दातृत्वाची भावना जोपासली. यावेळी संस्था अध्यक्ष कतिकार विलास माने, संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष प्रमोद कदम, प्राध्यापक रोहित बनसोडे, सामाजिक कार्यकर्ते रामलिंग पतसलगे, कैलासवासी सुशांत यांच्या मातोश्री शकुंतला विद्यमान बिरादार, भाऊ देवा विद्यमान बिरादार, प्राध्यापक रोहित बनसोडे, रामलिंग पटसाळगे, मायाबाई भीमराव बिरादार, शोभाबाई उत्तमराव बिरादार, प्रशांत बिरादार, विक्रम विलास बिरादार, सुयश सूर्यवंशी, विकास माने बोळेगाव, दामाजी बरमदे हसोरी आदी उपस्थित होते. बिरादार कुटुंबियांच्या वतीने भावना व्यक्त करताना प्रमोद कदम म्हणाले, कैलासवासी सुशांतच्या मृत्यूचे दुःख कवटाळत न बसता त्याच्या आठवणीच्या स्मरणार्थ खाऊ वाटप केल्यानंतर आश्रमशाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून त्याच्या मृत्यूचे दुःख कमी करण्याचा बिरादार कुटुंबियांचा प्रयत्न असल्याचे सांगितले. याप्रसंगी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.